नमस्कार मित्रांनो, तर सर्वांनी भरभरून प्रेम दिलं आमच्या व्हिडिओला आणि खूप छान वाटलं की असा सपोर्ट करताय.
तिकडं
असंच नवीन एक व्हिडिओ अजून तुमच्यासाठी घेऊन येतो आहे आम्ही मकर संक्रांतीचा स्पेशल. तर मकर संक्रांतीसाठी स्पेशल तुम्हाला सांगतो काय काय तयारी केली, कोण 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 काय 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 करतं तुम्हाला दाख दा दाखवतो. <laughs> बघा बघा आता इकडं इकडं काय काय आणलंय.
ऐक की, हे हाय असंच राहू दे, हाय असंच.
हा इकडं तिळगुळ गुळ फे असलं तुम्हाला सांगतो खण फिन आणलाय.
हे हळदी कुंकू हे ते.
आणि इकडं आहे आणि आजची सुद्धा कन्सेप्ट आहे ती ऑल आपल्या फॅमिलीवरती.
ऐक की, हे पुढे कर साईडला आणि ह्यातलं थोडंच दे.
इकडं प्रियंका उरकते. तर कन्सेप्ट
हे ह्यातलं काढ, हे
साडी का?
एवढी भारी या की तुम्ही परत त्याला बघून बघून हसणार आहे.
त्रास होणार आहे सारखा चिवडा चिवडा होणार आहे.
तर पूजेची पण इकडं तयारी
मग काय करायला
काढून ठेव आणि थोडंच दे.
झालेली आणि सिट्या पण आलाय माझा. मग सिट्याला एक घेतले सीनमध्ये.
सगळं वाटाणच आणले आता.
सिट्या सिट्या हाय तुम्हाला सांगतो, हे
वाटाणे एवढं लागतं वाटाणा नसतं रे.
नाही खायला आणले.
मैत्रीण दाखवले पूजन प्रियंकाची मैत्रीण आहे.
खायला आणलं.
<laughs> कुठं तवा ते आणलं?
आणि तुम्हाला सांगतो इकडं आई पण
मला वाटलं ते खणवान करायला.
नाही, ती थोडं दे त्यात.
सीनमध्ये आहे. एक घरामध्ये न कानाव नाही कानाव कानाने न ऐकता आणि डोळ्याने न बघता कोणा विश्वास ठेवू नये किंवा कोणाचा ऐकू नये ह्याच्यावरती समजा. आणि हे मकर संक्रांतीमध्ये काय गोंधळ होतोय हा फुल धमालमध्ये आमच्या फॅमिलीच्या कॅरेक्टरमधनं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
आपल्याला लागलं मोकळं न्यायचं.
तर तुम्ही बघायला विसरू नका. आणि त्यामध्ये तुम्हाला सांगतो आई असेल, आपा असेल, शंभू पण असेल. शंभू तुझं आज काय होतं?
माझा पेपर होता.
हिथं हिथं सांगली तू. हा पेपर होता तर त्याला म्हणलं पेपर देऊन लगेच वापस ये म्हणलं, आपल्याला शूटिंग करायचं आहे.
पेपर.
तर ते पेपर देऊन हे करून आलेला आहे, त्याला घेतले. नाही तर त्या जागावर घ्यायचं होतं आपाला, पण आता ह्याला घेतलं या. तर ही आहे इकडं आपा पण आहे. तर आपा तुम्हाला पण सीन आहे काय?
काय कोणचा?
तुम्ही निम्यातनं जाता निघून
आता कुठं जातोय दिवसा?
दिवसा परत त्याला म्हणतात जायचंय जायचं, तसं कर नका.
नाही.
आणि विषय असा झालाय की ताईचा कॉल आलता. ताई म्हणली भावड्या मकर संक्रांतीचं खण वगैरे ती शिदोरी वगैरे घेऊन सुटीच्या तिकडली लोक सासरवाड्याचे लोक येणार आहेत, माझे सागरचे, माझी बहीण मावशी वगैरे ही यायची ती. तर झालाय का विषय, तर ताईला या अचानक अडचण आली. तर अडचण आल्यानंतर तिने सांगितलं की प्रियंकाला घेऊन तुला आज यायला लागतंय. मला यायचं काय नाही ग, पण विषय झालाय काय की इथं शूटिंग लावले. मग म्हणली कसं नियोजन करायचं, हे हे आहे कसं करायचं. ताई ताईचा कॉल आलता
अरे ताईला म्हणावं काय पुढचं लगीन नाही झालं, एवढं अडचण नको करू मला, टेन्शन घेऊ. मोठल्या वर्षी दिलं तर जमतंय म्हणा.
उद्या यायचं ते द्यायचं
उद्या त्यांना सांगायचं अडचण आली येऊ नका, मोठल्या वर्षी दे म्हणायचं. कुठं लगीन झालं असतं मग म्हणलं असतं होय बाबा कसल्या परिस्थिती द्यायच लागन ना. आता तेच लगीन बी नाही झालं का तर मोठल्या वर्षी अजून डबल द्यायला लागन. मग आताच यंदाच रहित करा म्हणा, मोठल्या वर्षी द्या.
नसतं तसं, पर म्हणे हे कटाळ करतात तसं असतं असतं का?
अहो नसतं काय तसं. लग्न झाल्यावर ठीक असतं द्यायला.
हा
मग त्यांच्या सासू होत्या, जाऊ होत्या कराय. लग्न थोडेच झाले, लग्नाच्या नंतर पण देतात लग्न. ती कसं आहे, लग्न जमवून ठेवलंय ना, त्याच्यामुळे ती पहिली संक्रांत आहे म्हणून ती वौसा देतात बघा.
अरे बापरे, माझी बायको कधी एवढी हुशार झाली मला माहीतच नव्हतं.
तुम्ही दिला होता ना आत्याने, हाय ना आत्या.
ती दाखव.
मला माहित नव्हतं एवढी माझी पिल्लू हुशार आहे. हा तुला तुला ताई अंगावर येऊन दणक दिल्याशिवाय कुठं कळतंय
श्रीवल्ली गोड बोला, तिल तिल घ्या.
आ, देऊ द्या ताई, मला कधी आणायचा.
तुला? ताईने येऊन तुला दणक दिल्याशिवाय कुठं कळतंय? जा उचलून फेकल्याशिवाय.
आत्याच म्हटल्या.
मावशीला विचार, मावशीला म्हणाव नाही दिलं जमत नाही का, लगीन नाही झालं म्हणा, मोठल्या वर्षी दिलं दे म्हणा.
ताईला अचानक अडचण आली. आता इथं दोन तीन दिवस ताई इथंच होती, पण काल गेली आणि अडचण आल्यामुळं आता तिकडनं येणार आहे सिदुरी घेऊन.
वाजत चांगला.
आपण पण पोळ्या करून सिदुरी द्यायची. सिट्याचं ते काय असते लग्नाच्या आधी ते द्यायचे, पण आता अशी अडचण आल्यामुळे तुम्हाला सांगतो प्लॅनिंग असा केला, आजचं शूटिंग करायचं, एडिटिंग करायचं आणि सकाळ सकाळ तुम्हाला सांगतो पांडव पूजा प्रियंका ही ती जातील आणि दुपारनं चार वाजता माघार येते.
इकडं लय ताप आहे. मम्मी, मी आणल्यात घरून. ए, मला दोन पाहिजे.
सकाळ सकाळ तिथं शिदुरी वगैरे करायला लागायचं.
उद्याच्या नसते शिदूर त्यांची येत असते.
त्यांची यायची पण आपण पण द्यायच्यात पोळ्या.
आपण आपण आज नसते द्यायचं, सकाळ झाल्यावर द्यायची असते,
मला यायचं आहे.
चल चल.
सण झाल्यावर द्यायची असते आपण.
तू ताईला कॉल करून बघ बरं ती मग
हा ताईला कॉल केला तर ज्या दिवशी इथं घेतात का त्या दिवशी दुसऱ्या दिवशी द्यायची असते करून. त्यांची आज उद्या येणार, त्या ह्याच्या दिवशी भोगी दिवशी त्यांची येते, हेंगाट भाकर घेऊन येते ती शिदूर घेऊन.
काय काय
कसं आहे काय की होय शिट्या कसं आहे काय
मला काय माहित नाही.
तिला तर काय माहिती आहे.
कसं काय व्हायचं काय गे.
मावशीला विचार, मावशीला म्हणा आता नाही दिले मोठल्या वर्षी दिलं तर जमन का म्हणा.
होय सागर कधी देत तर काय हा
एवढं चांगलं असं मला विचारायला तुम्ही पुढे.
माहीतच नाही होय तुला तर काय.
हा, फक्त त्यांना आणायचं न्यायचं एवढंच काम आहे मला, दुसरं काय नाही.
हा का
काय नाही, आता नाही दिले तर जमतं, मग लगीन झालं मोठल्या वर्षी दिलं तर जमतं.
कधी देतात मित्रांनो ती सांगा, म्हणजे मला ताईला सांगायला की
आता
काय बाया गजरा लावून जरा माझं
ताई उद्या नाही दिलं तर जमतंय तर उग
आज आपलं शूटिंग होत नाही,
बाई, किती छोटेसे माझं मटकं.
का
दिवसभर होत नाही आपल्याला.
कस.
उद्या सकाळला जाऊ निवांत.
मला राहू दे की मटकं.
हा मग उद्या जायचंय की
आज नाही
उद्या सकाळ
तिला सांगितलंय पहाटे पहाटे आम्ही येतो.
जायचं उद्या.
आपण
ठेव लागलं
येतो मी.
तुळजापूरला जाताना कसं सकाळ सकाळ गेलतो.
सुट्ट्यांना लागाय, ए सुट्ट्यांना लागायचं त्यांना.
तसं जाऊ, तसंच मी तसं पुढं जाईन, तसं
फुटत नाही ते दोन मिनिट हातात घ्यायचं.
हम्म कुठं पुढं जाणार?
त्यांना मम्मीला घेऊन येतो की.
हा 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 तसं वय.
हा असं ते तिघं कसे यायचे एका गाडीवर?
बरं आता आपण शूटिंग लावलंय आजचं, तुम्हाला सांगतो हे असा प्रॉब्लेम आहे घरचा. इकडं आईने तयारी केली असं खानाची,
गजरा बाया कसला बाया.
पाणी चालू आहे बोर.
तर त्यामध्ये तुम्हाला सांगतो इकडं
हा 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 हा.
बंद कर.
हे तिघी जण आहेत या ह्या तिघी जणींना
आजी, आजी, आजी,
ए ठेवू द्या.
ह्या दोघींना व्यवसाय जायचं असतं, पण विषय काय होतो, आई विरोध करते या.
ऐक ना, काय करायचं कधी या
मग विरोध केल्यानंतर नवरा त्यांच्यासाठी काय करणार आहेत, कुठल्या थराला जाणार आहेत आणि कसं लावणार त्यांना व्यवसाय आणि गैरसमज काय होतो हे मैत्रीण काढणार आहे.
साडी माझ्यासाठी?
न्यायचं असतं बारकी बाई न्यायचं नसतं,
ह्याच्यावर कन्सेप्ट तुम्हाला फुल एन्जॉय करून घ्या,
साडी चांगली दिसेना.
तसं नसतं. बारके बाय ज्या बायांचं लगीन
हसून फिसून. आणि
साडी घे ना.
झालं ना त्या बाईला न्यायचं.
सोमादादाची स्क्रिप्ट म्हणलं की तुम्हाला सांगतो फुल एकदम धमाल असते या, सुट्टी नाही, एकदम
ब्लाऊज.
होय पण न्यायचं
चांगलं तुमच्या मनोरंजनासाठी. मग आता परत त्याला पहिलं आता मंदिरावरचं सीन येतं आमचं, मंदिरावरचं सीन झालं की मग परत त्याला घरी यायचं.
मम्मीला.
आता इकडं ह्याचं चालू एडिटिंग, हे करतोय गाण्याचं एडिटिंग.
घे पटकन.
काल गेलता ना गाणं हे शूट करायला, झालं का?
गाणं झालं, एडिटिंग चालू आहे आता. इथे काय डाटा कॉपीला लावलाय.
किती वेळ लागेल?
काय केलं?
गाणं एडिट करायला नाही ना ती इकडं इकडं काय मला ती गाणं एडिट करायला चार तास जातात.
चार तास.
हम्म.
चार तास तू एडिट करायला रे, सीन घेऊन यायचे लगेच माघारी.
तुम्ही या तो हे करतो की रात्री मी.
हा
आज रात्री करतो की. या.
हे काय कराय उद्या सकाळ सकाळ जाशील का ताईकडे मग?
काय झालं? जाय जायचंच आहे का?
ती काय ती ही करायला सुदुरी करायला. मग ताईला कॉल कर बघ, होत असलं हँडल तर कर, नाही तर जायला लागतंय, नाही होय करून जमत नाही. काय
नाही नाही, ते आईला विचारते.
ते आईन ती बोलते ना इकडं सागर माईक फीक गिंबल फिंबल समजा घे, आपल्याला डायरेक्ट मंदिरावरती एंट्री हाणायची.
हम्म. हम्म, हम्म.
काय मंदिरावरती शूट. ए उरकलं का? चला लवकर.
कुठे जरा गळ्यातलं
हा चल लवकर. ए तू नको त्या मांजराला गाडग्याने हाणती ही पोरगी. हो गाडग हो बारक गाडग त्या तो त्या तोंडावर घातलं मांजराच्या, फका खका खका हाणते.
अयो, विकत आणलंय ते लागन की आणला. नको मला
चला उरका लवकर.
ओय साडी चांगली दिसना
साडी चांगली या, नको तू टेन्शन. मग दुसरी काय झालं घालायला?
दिसना
काय साड्या नव्हत्या का घरात?
पिको फॉलला टाकले.
हा पुको करायला
तुम्ही मला म्हणलंच नाही गाडीवाल्या म्हणताय साडी घालायची म्हणून परत.
साडी तिची आहे बघा चांगली संक्रांत, तर पुको करायला टाकलाय.
झालाय ब्लाऊज पण शिवून झाला येतात का, पण आता उशीर झाला.
उशीर झालाय, चला गाडीत बसा, डायरेक्ट मंदिरावरती निघायचंय,
पप्पा
ए इकडे दाखव तुला कसं मला. ए पडून चला कुठे आहेत ना, कुठं कुठे आहेत ना सगळेजण, कुठं? ए ए
पप्पा कुठं?
शूटिंगला जायचंय बाहेर मंदिरावर. एक सीन आहे घेऊन यायचं.
ए मांजर सोड.
यायचं झालं वाटतंय.
आज अक्षरशः पांडून मी साड्या घालणार आहे.
बाहेर
मग विचार करा स्क्रिप्ट कशी असेल ती बघायला विसरू नका उद्याच्याला पांडूच्या चॅनेलवरती.
टिकली पाहिजे का राजू? धर टिकली लाव, तुला यायचं ना.
सगळ्यांनी.
आणि ऑल फॅमिली आपली, फक्त फॅमिलीवरच आहे, इथून पुढं दणकाच आहे फॅमिलीवरती.
दोन वाजले असते ना आता, दोन वाजले.
हा
ए दाजी.
काय किरकोळ सांगता दोन वाजले.
मला खायला द्या.
चला माझ झालं.
झालं तुझी निघालं बॅग वगैरे घेतली. बरं चला.
जा केळ बिळ काय तर खा जा.
अहो खाल्लं मी, पटापटा खाल्लं.
ए कुठं लय वेळ नाही जायचं तिथं, दोनच सीन आहेत,
ए हो
झालं राव.
दोन सीन घेऊन
असं घ्यायचं. हे इकडे बघ मी सांगते.
सामान जिथल्या तिथं ठेव.
दिसलं का
सामान जिथल्या तिथं.
जमतंय.
मग असं बरं का पूर्वी ना असं ध्यान ठेवायचं असं.
घेतो आता आता.
दोन क्लिपा माझी कुठे?
तिथं
चला मित्रांनो, तर आता निघतोय आम्ही मंदिरावरती. उरकतो ह्याला घेतो समजे जातो सीन काढून येतो माघारी आल्यानंतर. पांडू हिथंच आहे, एडिट करतो गाण्याचं,
कशाच्या
नाही
परत त्याचं पण सीन आहे. तर एकदा आम्ही गुतलो गुतलो संध्या सात वाजणार आहे, एडिटिंगला दहा वाजणार आहेत,
बाबा
स्वीटी कानातलं आहे का दुसरं?
परत रेंडर कलर कनेक्शन हे ते तुम्हाला सांगतो बारा वाजणार आहे. आणि रातभर रेंडर करून पहाटे पहाटे एपिसोड आपला रेडी होणार आहे. तुम्हाला बघण्यासाठी उद्या सकाळ आठ नऊ वाजता येणार पांडूच्या चॅनलवरती. तर बघा विसरू नका आता कसं आहे काय गोंधळ आणि काहीतरी संदेश देऊन जाणार आहे ह्यामधून. गैरसमज, सासू सुनेचा गैरसमज काय असतं ते कसा दूर होतो.
थोडं
दा, हा, हा, दा, हा. घे खाली खाली
काय घ्यायचं? एवढंच
गळ्यात टाकाय
घे.
घ्यायचं ना?
म्हणून त्यांना दिलं.
होय, एवढंच घ्यायचं.
हा?
एवढंच.